सर्वप्रथम तर स्वर्गी मी स्वर्गीय संतोष देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो त्यांच्या कुटुंबियाच्या प्रति संवेदना व्यक्त करतो मुळामध्ये मी त्यांना मी साधारण दोन अडीच महिन्यापूर्वी घोषणा केली होती की या कुटुंबियाला आपल्याला काय मदत करायची आहे तर माझ्या विधानसभा मतदारसंघातील सामान्य नागरिकांनी माझे कार्यकर्ते पदाधिकारी मित्रमंडळी यांनी सगळ्यांनी मिळून एक आम्ही अमाऊंट गोळा केली होती राशी ती राशी सुपूर्द करायची विनंती करायला मी आलो होतो त्यांनी राशी घेतली माझ्याकडून त्यामुळे मला आनंद आहे की फुलना फुलाची पाकळी आपण देण्याचा प्रयत्न केला यातून काय होत नाही पण शेवटी एक आधार म्हणून आमची सामाजिक भावना आहे एक सामाजिक दायित्व म्हणून आपण ते त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत देण्यासाठी मी आलो होतो आणि त्याचबरोबर विश्वास द्यायला आलो आहे की सरकार तुमच्या सोबत आहे माननीय मुख्यमंत्री महोदय अतिशय संवेदनशील व्यक्ती आहे मुं त्यांना अतिशय घाव झालेला हे घटनेनंतर मी स्वतः त्यांना गेल्या अनेक वर्षापासून ओळखतो जवळून म्हणून ते मुख्यमंत्र्यांचा संदेश पण द्यायला मी त्यांना लावलं की मुख्यमंत्री महोदय आणि आम्ही सगळं सरकार तुमच्या पार्टीशी ताकदीन आहोत मान्य शिंदेसाहेब असतील मान्य दादा असतील आम्ही संपूर्ण सरकारच महायुतीचं आणि तुम्ही बघाल तर ज्या ज्या मागण्या देशमुख कुटुंबीय आल्या त्या सगळ्या जवळपास आम्ही मान्य केलेल्या आहेत त्याच्यामुळे आता त्यांची आता काय नवीन मागणी अजून माझ्याकडे आली नाही पण धनंजयनी मला आता सांगितलं की दोन दिवसांना माझ्याकडे भेटायला येणार आहेत त्यांच्या काय ज्या मागण्या असतील है त्या जशावर तशा मी मान्य मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालेल आणि त्या पद्धतीनं मुख्यमंत्री ऍक्ट करतील मला असा विश्वास आहे त्याचबरोबर आज देशमुख कुटुंबियांची मी भेट घेतली त्यांच्या मातुश्रीची भेट घेतली संतोषच्या त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे सरकार जे पावलं उचलतंय किंवा जे सगळं चाललेलं आहे एस आय टीच्याही प्रकरणावर एस आय टीच्या चौकशीवर ते समाधानी आहेत न्यायालयीन प्रक्रियेवर ते समाधानी आहेत एकूणच एस पीच्या कामावर समाधानी आहेत पण किंतु परंतु काय आहे तो मान्य मुख्यमंत्र्यांच्या मी कानावर घालेल हाही शब्द तुम्हाला में में या निमित्तानं मी देणार आहे एकूणच बघाल तर मी तर या कुटुंबासोबत पहिल्या दिवशीपासून आहे म्हणजे विधानसभेत मी या विषयात आवाजही उठवला बीडच्या आक्रोश मोर्चालाही आलो आणि बीडच्या संदर्भातून जनतेची जी डिमांड होती जी माग होती जी अंडरग्राउंड होतं ते माननीय मुख्यमंत्र्यांना लगेच दुसऱ्या दिवशी जाऊन मी ते ब्रीफ पण केलं आणि दृष्टीनं ॲक्शन पण झाल्या आता काय नव्यानं मागण्या यांच्या येत आहेत तर त्यावर नक्की आम्ही मुख्यमंत्र्यांच्यासोबत चर्चा करून नक्की ते सोडण्याचा प्रयत्न करू संपूर्ण प्रकरण आजगुड्या तसंच आजगुड्या तसंच चाललेलं आहे तुम्ही बघाल तर माननीय आपले कायदे तज्ज्ञ जे आहेत माननीय उज्ज्वल निकमजी त्यांनाही नेमाची मागणी मीच केली होती पहिल्यांदा हाऊसमध्ये उज्ज्वल निकम सारखे वकील असावे असं भाषणार रेकॉर्डवर माझं मी मागणी केलेली आहे आणि निकम साहेबांना माझे वैयक्तिक मित्र त्यांना फोन करून बोललो की साहेब तुम्ही केस घ्या त्यामुळे त्यांनी आज केस घेतलेली आहे मान्य मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्यांना केस घ्यायला लावलेली आहे आणि आज सगळ्या महाराष्ट्रात त्यांच्यावर विश्वास आहे कुटुंबियांनी विश्वास व्यक्त केलेला आहे कुटुंबियांनी त्यांना विनंती केलेली आहे आणि उज्ज्वल निकमांच्या तावडीतून माणूस सुटणार नाही नाहीची मला गॅरंटी आहे आणि जितक्या क्रूरतेनं ही हत्या झाली खरं तर ही हत्या संतोष देशमुखाची नाही झालेली आहे ही हत्या माणुसकीची झालेली आहे माणुसकीला कळव्या फासणारी ही घटना आहे त्यामुळं क्रूरतेचा कळस या ठिकाणी झालेला आहे तितक्याच प्रकारची शिक्षा फाशीची शिक्षाचीच मागणी उज्ज्वल निकमांनी केलेली आहे आम्ही करतोय सामान्य जनता तीच करते हा आक्रोश आहे संपूर्ण गाव आज देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी आहे गावच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र पाठी यांच्या पाठीशी उभा आहे आणि तुम्हाला हे सांगतो आम्ही काही समाज म्हणून नाही आलेलो आहे आमच्या मतदारसंघातील सामान्य सामान्य जनता त्याच्यात दलित असतील मुस्लिम असतील मराठा असतील ओबीसी असतील सगळे सगळे मिळून निधी दिलेला आहे हा निधी काय माझ्या एकट्याचा नाही आहे त्यामुळे ह्याच्यावर ह्याचा अर्थ काय तर संपूर्ण समाज पाठीशी आहे ही काय सामाजिक लढाई नाही ही प्रवृत्तीची लढाई आहे ही नीच प्रवृत्तीच्या विरुद्ध लढाईची लढाई आहे त्यामुळं या निमित्तानं मी आव्हानी करतो की या सगळ्या महाराष्ट्रातील जनतेने कुटुंबिया संतोष देशमुख यांच्या कुटुंबिया पाठीशी राहायला पाहिजे चार महिने झाले म्हणून काय प्रकरण थंड पडलेलं नाहीये पहिल्या दिवशी जसा टेम्पो होता तसा आजही टेम्पो आहे तुम्हाला लक्षात येईल विषय एक ज्यावेळेस चर्चेला आला होता त्यावेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं होतं खासगी मध्ये की त्याचाही तपास चाललेला आहे आता काय झालंय कुठं झरपलंय काय म्हणजे काय जमिनमध्ये गाठलाय का वर गेलाय माहित नाही पण जमीनमध्ये गाडला गेला असेल तरी घरून काढण्याची ताकद सरकारमध्ये आहे तोही लवकर सापडेल असा मला विश्वास आहे